माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. रामप्रभूचा करूया सोवळा, रामप्रभूचा करूया सोवळा. नाचू गाऊ जमला मेळा, नाचू गाऊ जमला मेळा. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. टाळ मृदुंग घेऊन हाती, टाळ मृदुंग घेऊन हाती, आनंदाने रामाचे गुण गाती, आनंदाने रामाचे गुण गाती. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. आनंदली अयोध्या नगरी, आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशी लावी दिवाळी, दिव्य प्रकाशी होई दिवाळी. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय राम.